लग्नाची बेडी या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये आता इकडे ऋतुराज खूप अस्वस्थ असतो. त्याला आरोप केलेला सहन होत नसतो. त्यावेळेला त्याला आता रिषभ सांगत असतो, बाबा तुम्ही काळजी करू नका बरं, हे बघा मी तुमच्यावर सोबत आहे, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, स्वतःला त्रास करून घेऊ नका. मग इकडे आता रुक्मिणी येते. तिला घरच्यांनी सगळ्यांनी समजवलेलं असतं की ऋतुराज सोबत तू जे काही केलंस ते सगळंच बरोबर नव्हतं, त्याची माफी मागायला पाहिजे. म्हणून आता रुक्मिणी इकडे येते आणि म्हणते, हे बघ ऋतुराज, म्हणजे मी तुझ्याशी जे काही वागले ना कदाचित ते चुकीचं असेल, पण तू मला एक गोष्ट सांग, हे सगळं पाहिल्यावरती यांचं स्वप्न, आपल्या सासू सासऱ्यांचं माझ्या स्वप्न, तुझ्या आई वडिलांचं स्वप्न धुळीला मिळतंय हे ज्या वेळेला मला कळत होतं मला राग येणं साहजिकच आहे ना. यावरती रिषभ म्हणतो, पण काकू तू त्या शकुंतला देवींच्या समोर बाबांचा असा अपमान करायला नको होतास. यावरती ऋतुराज म्हणतो, वहिनी तुझा अजूनही माझ्यावरती विश्वास नाहीये का? त्यावरती लगेचच आता इकडे रुक्मिणी म्हणते, तू एक काम कर बरं, हे झालं गेलं सगळं विसरून जा आणि जल जेवायला, सगळेजण तुझी वाट पाहत आहेत, आपण जेवून घेऊया. असं म्हणत रुक्मिणी आता ऋतुराजला मनवते आणि त्याला जेवणासाठी बाहेर घेऊन येते. ऋतुराजला बाहेर घेऊन आल्यावरती सगळेजण आता मात्र जेवायला बसतात. सिंधू सगळ्यांना जेवण वाढत असते. त्याच वेळेला रुक्मिणीला ठसका लागतो. रुक्मिणीला ठसका लागल्यावरती मग मात्र राजश्री म्हणते, यांना ना कफ सिरप द्यायला पाहिजे. त्यावरती लगेचच मधू म्हणते, पण काकू त्यांना तर ठसका लागलाय ना, कफ सिरप तर खोकला झाल्यावर देतात ना. यावरती लगेचच आता इकडे राजश्री म्हणते, कसं आहे ना मधू, म्हणजे वहिनींना ज्या वेळेला, त्यावरती राजश्री म्हणते, वहिनींचं कसं आहे ना, म्हणजे ज्या वेळेला वहिनींना कधी ठसका लागतो ना ती त्यांची खोकला येण्याची साईन असते, म्हणजे वहिनींना खोकला येतो असं मला माहिती आहे, म्हणून ना आता त्यांना खोकल्याचं औषध द्यायला पाहिजे. त्यावरती राजश्रीचं हे बोलणं ऐकून रुक्मिणी भलतीच खुश होते आणि म्हणते, खरंच राजश्री, याच तुझ्या गुणामुळे मी तुला रत्नपारख्यांची सर्व गुण संपन्न सून बोलते. तुला ना या घरामधील सगळ्यांचं सगळं माहिती असतं आणि खरंच इतकं सगळं कोण कोणासाठी करत असेल मला वाटत नाही, म्हणूनच तू रत्नपारख्यांची आदर्श सून आहेस. असं म्हणत रुक्मिणीचं राजश्रीचं आता रुक्मिणी कौतुक करत असते. त्यावेळेला सिंधू हळूच राजश्रीच्या कानाला लागते आणि आई आत्ता तरी तुमच्या मनात जे आहे ते सगळ्यांना सांगा, कारण कसं आहे ना या सगळ्यामध्ये सिंधू आता राजश्रीला सगळ्या घरच्यांच्या समोर तिचं आता स्वप्न जे आहे ती पूर्ण करणार आहे हे सगळं सांगण्यासाठी तयार करते. तोपर्यंत मात्र आता राजश्री सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी बोलायचं आहे. यावरती रत्नाकर म्हणतो, तेच बोलायचं आहे का, म्हणजे ज्यासाठी इकडे आता राघव आला होता आणि राघवने सगळ्यांना सांगितलेलं होतं की आईला काहीतरी गुड न्यूज द्यायची आहे तीच का? यावरती सिंधू म्हणते, हो बाबा तेच सांगायचं आहे. त्यावरती राजश्री म्हणते, नाही मी नाही बोलू शकत. त्यावरती सिंधू म्हणते, आई तुम्हाला बोलायलाच पाहिजे. त्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सिंधू सांगते, बाबा आईने त्यांचं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेतलं आहे.
हे ऐकल्यावरती रत्नाकरचा रागाचा पारा चढतो आणि तो म्हणतो, सिंधू याची काय गरज होती? म्हणजे तू बघितलंस ना चार लोकांच्या मध्ये हसं कसं झालेलं आहे ते, आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तिकडे जाऊन तिचं शिक्षण घेण्यासाठी, ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करताय. मला हे काही पटत नाहीये, हे वय नाहीये शिकायचं. तिकडे हिच्या वयाची मुलं शिकायला असतील, म्हणजे हिची मुलांच्या वयाची मुलं शिकायला असतील, मग कसं काय ती इकडे शिकणार आहे? राघव म्हणतो, हे बघा बाबा, तिचं स्वप्न आहे ना, ते स्वप्न तिला पूर्ण करू दे ना, आपण त्यामध्ये आडकाठी का करायची? पण रत्नाकर आणि रुक्मिणी या दोघांना काही केलं हे पटत नसतं. ते दोघंजण या गोष्टीला ठाम नकार देतात आणि तिकडून जेवण सोडून निघून जातात. त्यावरती आता इकडे ऋतुराज म्हणत असतो, रिषभ अरे वहिनीला काय गरज आहे म्हणजे आत्ता ह्या वयामध्ये शिक्षण पूर्ण करायची? रिषभ म्हणतो, बाबा तुम्ही या विषयामध्ये बोलू नका, सारखं सारखं तुमचा कोणी अपमान केला तर तो अपमान मी सहन करू शकत नाहीये, प्लीज तुम्ही या विषयामध्ये बोलू नका. त्यांचा त्यांचा जो काही निर्णय असेल तो त्यांचा त्यांचा निर्णय ते घेतील, तुम्हाला याच्यामध्ये बोलण्याची काही गरज नाही. असं म्हणत रिषभ आता इकडे ऋतुराजला गप्प बसायला सांगतो. राजश्री आणि रत्नाकर चिडतात आणि जेवण उठून निघून जातात. त्यावरती राजश्री म्हणते की मला ना काही बोलायलाच नको पाहिजे होतं, म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी हा विषय काढायलाच नको पाहिजे होता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सिंधू म्हणते, आई तुमचं स्वप्न पूर्ण करणं ही तुमची गरज आहे ना, त्यात काही चूक बरोबर नाही आहे, तुम्ही जे बोललात ते बरोबर आहे. राघव म्हणतो, राहता राहिला प्रश्न बाबांचा, त्यांना कसं मनवायचं ते मी बघतो. मग मात्र आता इकडे सिंधू येते आणि राघवला म्हणते, काय करायचं या सगळ्यामध्ये, आपण कसं काय यांची मदत करायची, कसं काय बाबांना मनवायचं आणि काकूंना मनवायचं, पण बाबा असा विरोध इतका का करतायस? राघव म्हणतो, मला पण हे काही कळत नाहीये की असं सगळं बाबा का करतायत. तोपर्यंत इकडे आता रिषभ येतो आणि म्हणतो, बाबा मी तुम्हाला म्हटलं ना की घरच्या मॅटरमध्ये तुम्ही काही बोलू नका बरं, म्हणजे कसं आहे ना, तुम्ही काहीही बोललात तरी कुणी तुम्हाला समजूनच घेणार नाही, सगळेजण तुमचा अपमान करणार आणि आत्ता मी तुमचा अपमान सहन करू शकत नाही, कारण कसं आहे तुमचा अपमान खूप वेळा या घरात झालाय आणि आता माझी क्षमता नाहीये तुमचा अपमान सहन करण्याची. यावरती रेश्मा म्हणते, या घरामध्ये खरं बघायला गेलं तर आपलं कोणी चालतच नाहीये, या घरात चालतं कुणाचं, रत्नाकर भाऊजी, त्यांची फॅमिली आणि मधुराणी इतकंच, आपल्याला ह्या घरात काडीची किंमत नाहीये. यावरती ऋतुराज म्हणतो, मग जर असं असेल तर आपण शकुंतला देवींची ऑफर का नाही घ्यायची? आपण एक काम करूया, आपण शकुंतला देवींची ऑफर घेऊया, सगळं तसंही आपणच या घरात करतो, म्हणजे आधी मी पेढी सांभाळत होतो, मग दादा रिटायर्ड झाल्यावरती पेढीवर यायला लागला, मग तू सगळं सांभाळतोस, तरीसुद्धा आपण मेहनत करायची आणि घरचे सगळे मजा करून आपल्यालाच कमीपणा देणार. नाही नाही, ते काही नाही, मला आता हे सगळं पटणारच नाहीये. आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण दोन्हीही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. या सगळ्यामध्ये आपण शकुंतला देवींची ऑफर स्वीकारायची, ती ऑफर स्वीकारून मग मात्र आपण यांच्यापासून वेगळं व्हायचं. यावरती रिषभ म्हणतो, नाही बाबा, मला सध्या तरी हे म्हणणं पटत नाहीये. जॉईंट फॅमिलीमध्ये भांडणं वगैरे होत असतात म्हणून इतक्या टोकाची भूमिका घेणं हे मला पटत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला हे करू देणार नाही. सध्या तरी आपण या गोष्टीचा विचार थांबवूया आणि मग पुढे काय करायचं ठरवू. रेश्मा म्हणते, काय रे रिषभ, दरवेळेला तू माघार घेतोस, तुझ्यामुळे आम्हाला पण माघार घ्यायला लागते. तोपर्यंत शकुंतलाचा फोन आलेला असतो आणि ती आता रिषभला म्हणत असते, काय रिषभराव, आमची तुम्ही ऑफर स्वीकारताय की नाही? यावरती रिषभ म्हणतो, हे बघा शकुंतलाबाई, तुम्ही आमच्या घरासाठी जे काही केलं ना त्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे. म्हणजे या घरासाठी जे काही केलं त्यासाठी मी तुमचा आभारी असलो तरीसुद्धा तुमची कोणत्याही प्रकारची ऑफर मी स्वीकारेन असं मला वाटत नाही आहे. हे बघा, तुम्ही आमच्या घरासाठी केलं ते वेगळं गोष्ट आहे आणि हे बिझनेस ऑफर असणं वेगळं गोष्ट आहे. मी अशी झटकन ती ऑफर स्वीकारू शकत नाही, असं म्हणत रिषभ ऑफरला नकार देतो. ऋतुराजला इकडे राग आलेला असतो. तोपर्यंत मनवण्यासाठी आता रत्नाकरला राजश्री येते आणि म्हणते, हे बघा, म्हणजे आपण ना लग्नाआधी एकमेकांसाठी वेळच काढू शकलो नाही. वर्षभराच्या आतमध्ये आपल्याला राघव झाला, आपल्याला एकमेकांना कधी व्यक्तच होता नाही आलं, म्हणून आपण चिठ्ठ्या लिहायचो एकमेकांसाठी. त्यातलीच ही एक चिठ्ठी मी तुम्हाला दाखवू इच्छिते. या चिठ्ठीमध्ये तुम्ही मला लिहिलं होतं की एक घरातली स्त्री शिकली तर सगळं कुटुंब शिकतं आणि त्यासाठी तुम्ही मला शिक्षणाचं प्रोत्साहन दिलेलं. पण त्यावेळेला राघव लहान होता, मला काही हे सहन नाही करता आलं किंवा मला काही ते करता नाही आलं. पण आज जर मला शिकायचं आहे तर तुम्ही नकार का बरं देताय? वाचा नाही चिठ्ठी, असं म्हणत आता इकडे राजश्री भावनिक हात घालते. तोपर्यंत आता मात्र रत्नाकर थोडासा भावनिक होतो, पण म्हणतो, आता ही वय आहे का तुझं शिकायचं? तितक्यात राघव सिंधू येतात आणि बाबा, शिकण्यासाठी कोणतंही वय लागत नाही, आईला जर का शिकण्याची इच्छा आहे तर तिला शिकू दे की, असं म्हणत रत्नाकरला आता मात्र ते थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण रत्नाकर चिडलेला असतो, नाही या वयात बिलकुल शिकायचं नाहीये, असं म्हणत रत्नाकर आपल्या मतावरती ठाम असतो. आणि काहीही झालं तरी घरच्या जबाबदाऱ्या कोण सांभाळणार, म्हणजे ही जर घराबाहेर पडली तर घरामध्ये जबाबदारी सांभाळणार कोण, घरामधलं सगळं पाहणार कोण, ह्या आता रत्नाकरचा मेन मुद्दा असतो. त्यावरती सिंधू म्हणते, बाबा तुम्ही काळजीच करू नका ना, जर आई घराबाहेर पडत असतील तर घरातली जबाबदारी सांभाळायला मी समर्थ आहे ना, मी घरामध्ये काहीही प्रॉब्लेमॅटिक होऊ देणार नाही, घरातली जबाबदारी मी सांभाळेन, असं म्हणत आता इकडे सिंधू रत्नाकरला समजावते. पण रत्नाकर कुणाचं काही ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो, तो सगळ्यांना धुडकावून तिकडून निघून जातो. त्यावरती राघव म्हणतो, सिंधू तुला एक काम करायला पाहिजे, तू जाऊन बोल ना बाबांशी. सिंधू म्हणते, नाही, ही लढाई आईंची आहे ना, तर ही लढाई आईंनीच जिंकली पाहिजे, आपण याच्यामध्ये प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. राघव म्हणतो, सिरियसली सिंधू, हे तू बोलतेस? सिंधू म्हणते, हो, कारण जोपर्यंत आपली लढाई आई स्वतः लढत नाहीत ना तोपर्यंत त्यांना हक्क मिळणार नाही. आईने स्वतःच बाबांना मनवायला पाहिजे, त्यांना समजावून सांगायला पाहिजे शिक्षणाचं त्यांच्या आयुष्यातलं महत्त्व आणि त्यांनी का होकार द्यावा ते. हे घडल्याशिवाय कधीच बाबा तयार होणार नाहीत आणि आपण याच्यामध्ये इंटरफेअर करायचं सुद्धा नाही असं म्हणत सिंधू आता इकडे इंटरफेअर करायचं नाही असं म्हणते खरी, पण सिंधूने खूप मोठी युक्ती केलेली असते. म्हणजे राजश्रीला शिक्षण पूर्ण करून देण्यासाठी तिने आता रुक्मिणीच्या आमदार पदाचा वापर केलेला असतो आणि हा वापर मात्र आता अचूक जागी ठरणार असतो. राघव म्हणतो, सिंधू तू केलंस तरी काय? यावरती सिंधू म्हणते, आज तुम्ही बघत बसा, आईंना त्यांचे पक्षश्रेष्ठी भेटायला येणार आहेत. म्हणजे काकूंना पक्षश्रेष्ठी भेटायला येतील ना त्यावेळेला काकू कशी परवानगी देत नाहीत ते बघाच असं म्हणत सिंधूने खूप मोठा डाव रचलेला असतो, ज्या डावाबद्दल स्वतः रुक्मिणीला माहीत नसतं. मग पक्षश्रेष्ठी आता इकडे रुक्मिणीचा सत्कार करायला येतात. रुक्मिणीचा सत्कार करायला आल्यावरती रुक्मिणी म्हणते, आज माझा सत्कार, मी असं काय केलेलं आहे? यावरती पक्षश्रेष्ठी म्हणतात, हे बघा, म्हणजे तुम्ही तुमच्या छोट्या धाकट्या जावेला शिक्षणाची परवानगी देताय, असं करून तुम्ही समाजापुढे खूप मोठा आदर्श ठेवलेला आहे आणि हाच आदर्श समाजापुढे ठेवल्यामुळे तुमचं कौतुक करण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे असं म्हणत पक्षश्रेष्ठी आता मात्र रुक्मिणीचं कौतुक करतात. ते पण कोणत्या कारणासाठी? राजश्री शिकते म्हणून. आता राजश्रीच्या शिक्षणाला नकार दिला तर मात्र रुक्मिणीचं सगळी मान खाली होणार असते आणि त्यामुळे रुक्मिणीला राजश्रीच्या शिक्षणाला नकार देण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. रुक्मिणी आता हो नाही करता करता इकडे पाहते, तो गुलदस्ता स्वीकारते आणि फायनली राजश्रीच्या शिक्षणावरती शिक्षामोर्तब झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता रिषभ शकुंतलाच्या जाळ्यात अडकतो आणि तो म्हणतो, मला तुमची ही डील मान्य आहे. त्यावेळेला हात मिळवणी करताना शकुंतला मनातल्या मनात म्हणते, डॉक्टरीनबाई आता तुमचा कसा कार्यक्रम करते ना ते बघा, माझं घर फोडलं ना, मी तुम्हाला नाही माझ्या पायाशी आणलं तर नाव नाही सांगणार शकुंतला.